उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरमधील सुप्रसिद्ध नामांकित शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे टाकत 3 दिवसीय शुक्रवार, शनिवार आणि रविवारी सकाळी 11 ते 4 दरम्यान भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान यामध्ये हृदय मित्र ECG, 2D echo, treadmill test, हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला, पूर्ण शरीर तपासणीमध्ये ECG, CBC, HbA1c, iron studies, thyroid profile, LFT, max kidney profile, lipid profile, तज्ज्ञांचा सल्ला आणि योग्य मार्गदर्शन, तसेच पोलीस आणि आर्मी कर्मचाऱ्यांसाठी मोफत हृदय मित्र पॅकेज आदी आयोजन करण्यात आले आहे. याविषयी अधिक माहिती डॉक्टर राहुल येवले यांनी दिली आहे.
ओके.
नमस्कार, मी doctor Rahul Yewale, consulting physician and diabetologist म्हणून शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे पूर्णवेळ कार्यरत आहे. येत्या 19, 20 आणि 21 तारखेला शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे एक महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये एक हृदयमित्र पॅकेज आणि full whole body checkup package असे ह्या दोन पॅकेजचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये पेशंटसाठी CBC, LFT, KFT, electrolytes, lipid profile, thyroid, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल टेस्ट अशा अनेक प्रकारच्या तपासण्या ह्या कमी दरात आयोजित करण्यात आलेल्या आहे. तरी सर्व जनतेला आव्हान आहे की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.